नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनेल सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची आपली रात्र अठ्ठावीसावी म्हणजे पाऊस दे मित्रांनो आपलं कितीही शिक्षण झालं असेल किंवा आपण कितीही मोठ्या हुद्द्यावर असू किंवा आपल्याकडे कितीही पैसा आला तरी माणसाने आपलं मूळ मात्र विसरता कामा नये आणि त्याच बरोबरीने समाजात जर एखादी गोष्ट कल्याणासाठी घडत असेल आणि जर त्याने आपलंही कल्याण होणार असेल तर नक्कीच त्या कार्यामध्ये आपण हातभार लावला पाहिजे फक्त फुकटचं कार्य आपण आपल्यासाठी करून घ्यायचं नाहीये तर त्यासाठी आपण स्वतः हातभार लावायचा आहे म्हणजेच त्यामध्ये समाजाचंही कल्याण होईल आणि आपणही आपल्या मुळाशी टिकून राहू मित्रांनो हेच सांगणारी आपली आजची कथा ऐकूयात सांब सदाशिव पाऊ सदे त्या वर्षी पाऊस आधी चांगला पडला परंतु मागून पडेना लावणी झाली होती परंतु पुढे शेतातील चिखल वाळून गेला खाचरातील पाणी नाहीसे झाले माळावरील गवत सुकून जाऊ लागले लोकांना काळजी वाटू लागली शेतकरी आकाशाकडे आशेने बघत होता कोठे काळा डाग दिसतो का पाहत होता पाऊस हा आधार आहे पावसामुळे जग चालले आहे पाऊस नाही तर काही नाही जीवनाला पाणी पाहिजे पाण्याला शब्दच मुळी जीवन हा आम्ही योजला आहे मला संस्कृत भाषेचा कधी कधी फार मोठेपणा वाटतो पृथ्वीला पाण्याला वगैरे जे शब्द आहेत त्यात केवढे काव्य आहे पृथ्वीला क्षमा हा शब्द ज्याने योजला तो केवढा थोर कवी असेल तसेच पाण्याला जीवन हा शब्द ज्याने लावला त्याचेही हृदय किती मोठे असेल पाण्याला किती गोडगोड नावे आम्ही दिली आहेत पाण्याला अमृत पय जीवन अशी सुंदर नावे ज्यांनी दिली त्या पूर्वजांचे मला कौतुक वाटते पाण्याला अमृत नाही म्हणावा याचे तर कशाला कोमेजलेल्या फुलांवर थोडे पाणी शिंपडा वाळलेल्या झाडाला पाणी घाला सुकलेल्या गवतावर चार दवाचे थेंब पडू देत म्हणजे पहा कशी जीवनाला टवटवी तेथे येते ती मरणालाही जीवन देणारे म्हणजे पाणीच होय थोडे पाणी प्या लगेच थकवा दूर होतो हुशारी येते पाण्याला वैदिक ऋषींनी माता म्हटले आहे आई मुलाला दूध देते परंतु दुधाहूनही पाणी थोर आहे पाणी नेहमी पाहिजे पाण्याचा रस जन्मल्यापासून मरे पावे तो पाहिजे प्रेम करणाऱ्या आयांप्रमाणे हे पाणी आहे असे ऋषी म्हणतो पाण्यात जीवनशक्ती आहे तशी कशात आहे पाण्याचा महिमा कोण वर्णन करील पुन्हा निरुपाधी ज्याला रंग नाही गंध नाही आकार नाही जो रंग द्याल जो गंध द्याल जो आकार द्याल तसे ते पाणी आहे पाणी म्हणजे भगवंताचे रूप आहे त्या वर्षी पाणी पडेना पीक वाढेना अवर्षणाची चिन्हे दिसू लागली अवर्षण जावे वर्षा व्हावा म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे गावात शंकराचे देऊळ आहे पाण्यात शंकराच्या पिंडीस बुडवावयाचे चारा गाभारा पाण्याने भरून टाकावयाचा भटजी रुद्र म्हणत असतात व काही लोक पाण्याचे हंडे भरभरून आणीत असतात व ओतीत असतात सात दिवस अहोरात्र अभिषेक करावयाचा सात दिवसच नाही तर पाऊस पडेपर्यंत गावात पाळ्या ठरतात रुद्र कोणाकोणाच म्हणता येतो त्याची यादी होत असे व त्यांना वेळ वाटून ते देत तसेच पाणी आणण्याच्याही पाळ्या लावीत शंकराच्या देवळात गर्दी होती रुद्राचा गंभीर आवाज येत होता रुद्र फार गंभीर तेजस्वी व उदात्त आहे कवीच्या त्या ऋषीच्या डोळ्यांसमोर सर्व ब्रह्मांड आहे असे वाटते भराभरा सारी सृष्टी त्याच्या डोळ्यांसमोरून जात आहे असे वाटते सृष्टीतील माणसाच्या साऱ्या गरजा त्याच्या डोळ्यांसमोर आलेल्या आहेत तो विश्वाशी जणू एकरूप झालेला आहे असे वाटते माझ्या वडिलांना रुद्र येत असे त्यांची रात्री बारा नंतर पाळी येत असे आई मला म्हणाली जा ना रे देवळात तू पाणी आणावायस नाही का लागत जा मला नाही उचलणार ते हंडे केवढाले हंडे आणि घागरी मी म्हटले अरे आपली लहान कळशी घेऊन जा नाहीतर तांब्या नेलास तरी चालेल विहिरीतून एक एक तांब्या बुडवून आणावा आणि देवावर ओतावा गणपतीच्या विहिरीत उतरावयाचेही सोपे आहे सरळ पायठणे आहेत जा तो तांब्या घेऊन जा आई म्हणाली एवढाच तांब्या ग काय घेऊन जायचे तू म्हणशील की जारी नाहीतर पंचपात्रीच घेऊन जा लोक हसतील तेथे मी नाखुशीने म्हटले श्याम कोणी हसणार नाही उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील आपल्या शक्ती बाहेर काम करू पाहणे तेही वाईट परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेही न करणे आणि आळशासारखे बसणे तेही वाईट हे साऱ्या गावाचे काम आहे तुला रुद्र म्हणता येत नाही तर नुसते पाणी घाल या कामात तुझा भाग तू उचल प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे काम चुकारपणा वाईट हो गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपालांनी आपापल्या काठ्या लावल्या होत्या या साऱ्यांची शक्ती सारखी का होती तू उगीच वाचतोस मात्र असले नुसते वाचून काय करायचे सारी अक्कल शेणात जायची त्या रामाच्या सेतूच्या वेळेची ही नाही का गोष्ट मारुती सुग्रीव अंगद सारे मोठ मोठे वानर पर्वत आणीत होते परंतु ती लहानशी खार तिला वाटले आपणही रामाच्या सेतूस मदत करावी हा सेतू बांधणे पवित्र आहे रावणाला दूर करणे हे सगळ्या जगाच्या हितासाठी होते त्यामुळे साऱ्या जगाने त्या कामात भाग घेणे योग्य होते ती लहानशी खारकुंडी वाळून लोळे व वा वाळूचे कण जे तिच्या अंगाला चिकटत तिच्या केसात अडकत ते सेतूजवळ आणून ती टाकी तेथे जाऊन ती अंग झाडी व ते कण पडत तिला शक्ती होती त्याप्रमाणे ती काम करीत होती तुला हंडा उचलत नसेल तर कळशी घे कळशीने दमलास तर तांब्या आण त्यानेही दमलास तर फुलपात्र ने जा श्याम किती रे सांगायचे आई मला समजावून सांगत होती शेवटी मी उठलो लहानशी कळशी घेऊन देवळात गेलो कितीतरी मुले पाणी नेत होती शंकराला कोंडीत होती पाण्यात बुडवीत होती देवळात मंत्र चालले होते पाणी ओतले जात होते गंभीर देखावा होता माझ्याहून लहान लहान मुले तांबे भरून पाणी नेत होती मी त्यांच्यात मिसळलो मला प्रथम लाज वाटत होती एक भटजी मला म्हणाले श्याम आज आलास वाटते तू इंग्रजी शिकतोस म्हणून लाज वाटत होती वाटते मी काही बोललो नाही लहान मुले पाणी आणताना मंत्र म्हणत होती वेदातील मंत्र नव्हेत हो संस्कृत नव्हे हो त्यांचे मंत्र मराठीत होते सांब दे, शेते भाते पिकू दे पैशाने पाहिली विकू दे हे त्यांचे मंत्र होते पाऊस पडो शेतभाते पिकवत स्वस्तही होवो असे देवाजवळ ती मुले मागत होती मला प्रथम लाज वाटत होती संस्कृत रुद्र येत नव्हता आणि हे बालमंत्रही म्हणावयास लाज वाटत होती परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाज पळून गेली मीही सांब पाऊस दे म्हणू लागलो मीही त्या मुलांत मिसळून गेलो त्यांच्याबरोबर नाचू लागलो सामुदायिक कामात आपणाचंही जे करता येईल ते आपण निर्लसपणे केले पाहिजे त्यात लाज कशाची મુંગીને મૂંગી પ્રમાણે કામ કરાવે હત્તીને હતી પ્રમાણે